प्राजक्ता माळी हे नाव घेतलं की समोर उभी राहते अतिशय सुंदर दिसणारी स्टायलिश अभिनेत्री प्राजक्ता माळी. सध्या महाराष्ट्राची हास्य जत्रामध्ये दिसून येते. काही दिवसांपूर्वी तिचा चित्रपट तीन अडकून सीतारामही रिलीज झाला होता. प्राजक्ता प्रोफेशनल लाईफमध्ये खूप यशस्वी आहे, परंतु पर्सनल लाईफमध्ये मात्र अजून तिचं लग्न झालेलं नाहीये. ती रिलेशनशिपमध्ये आहे की नाही तेही समजलं नाहीये. याबद्दल तिला नेहमीच प्रश्न विचारले जातात आणि आता एका मुलाखतीत तिने याबद्दल सत्य सांगितलंय. प्राजक्ता सांगते की आपण एखाद्याबरोबर रिलेशनशिपमध्ये असणं, त्याच्याशी लग्न करणं यामुळे आपलं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. त्यामुळे जोडीदार चांगला असणं खूप गरजेचं आहे. 5 वर्षापूर्वी मी एका मुलाबरोबर रिलेशनशिपमध्ये होते, परंतु तो माझ्याशी खोटं बोलायचा. मी त्याला खोटं बोलताना अनेकदा पकडलं, परंतु सत्य मान्य करण्याची त्याची हिंमत नव्हती. तेव्हापासून मी कानाला खडा लावला आणि यानंतर मला लग्नच करायचं नाही असा विचार केला. प्राजक्ता माळी पहिल्यांदाच तिच्या बॉयफ्रेंडबद्दल आणि नात्याबद्दल बोलली आहे. मराठी मनोरंजन विश्वाशी निगडीत बातम्या जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. प्राजक्ता माळी.